नमस्कार. अ, तीनच दिवसापूर्वी आपल्या देशामध्ये पर्यटनासाठी गेलेले जे पर्यटक होते, या पर्यटकांवर अमानुष हल्ला झाला आणि हा हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये सत्तावीस पर्यटक हे अतिशय निर्घृणपणे मारले गेले. त्यांचा वास्तविक कुठल्याही प्रकारचा दोष नव्हता आणि अगदी पाच दहा मिनटं आधीपर्यंत ते आपल्या कुटुंबांसह आनंदाने आपले संपूर्ण काश्मीर टूर एन्जॉय करत होते आणि अचानक दहशतवादी आले आणि त्यांनी त्यांना अक्षरशः त्यांना गोळीबार करून शरीराची चाळण करून टाकली. अशा प्रकारचा अमानुष मॅसाकर ज्याला म्हटलं जातो, नरसंहार म्हटला जातो, हा नरसंहार जो झालेला आहे हा देशातल्या प्रत्येक नागरिकाला जिव्हारी लागलेला आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा हे या सगळ्याच्या संदर्भात आता मोठ्या प्रमाणामध्ये मोदीजींनी देखील इशारा दिलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी ज्यांनी काही काश्मीरमध्ये आंदोलनं केलेली आहेत एकोणीसशे एकोणनव्वद साली, ते भाजपचे ज्येष्ठ नेते श्री ओमप्रकाश शर्मा हे आत्ता आपल्यावर आहेत. सर, अतिशय दुर्दैवी अशा प्रकारचा हा हल्ला झाला. अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीने देशाचे सत्तावीस निरपराध नागरिक हे मृत्युमुखी पडले. काय सांगाल?
या विषयावर फार कठीण आहे बोलणं, खटकते, कारण आम्ही तर तो काळ पण पाहिला आहे आणि आज त्या सत्तावीस नाही गेले, आमच्या हृदयाचे कण गेले.
हम्म. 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 हम्म.
आम्ही त्यांच्यासाठी हे करतो, वंदना करतो, पण त्यांनी आम्हाला जागरूक केलं आहे. ते राष्ट्रीय बलिदान करून गेले आहे, त्यांच्या बलिदान व्यर्थ नाही जाणार, एवढा मी सांगतो.
हम्म. हम्म. अतिशय अमानुष पद्धतीने या सगळ्या नागरिकांना मारलं गेलं. त्यातले काही आपल्या महाराष्ट्रातले सुद्धा होते. महाराष्ट्र वगैरे अशा वेळेस राहतच नाही. जे काही होते ते देशाचे नागरिक होते आणि देशाचे नागरिक हे अशा पद्धतीने ज्यावेळेस मारले जातात, कुठल्याही प्रकारे त्यांचा दोष नसताना, बिचारे त्यांच्या फॅमिलीजबरोबर तिथे पर्यटनासाठी गेले होते आणि त्याच्यानंतर आज देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची भावना आहे, प्रत्येकाला त्यांच्याबद्दल संवेदना आहेत. सर, काय सांगाल की काय झालं पाहिजे?
त्या दिवशी त्या
का अशा प्रकारच्या ज्यावेळेस घटना घडतात त्यावेळेस प्रत्येक नागरिकाला सैनिकी शिक्षण असलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, इस्रायलमध्ये कसं कंपल्सरी आहे सैनिक शिक्षण, आपल्या देशाला गरज आहे.
इस्रायल इस्रायल एक देश असा आहे की त्याला चारी बाजूनी दुश्मन आहे, तर पण तो त्यांना पुरा पडतो. आज आम्हाला पडोसी देश किती आहे, शेजार राहणारे देश किती आहे, नाही आहे. म्हणून आपल्याला यो सैनिक प्रशिक्षण होणे गरजेचं आहे. प्रत्येक घरामध्ये भारत माता की जय, जहाँ हुए शहीद मुखर्जी वो कश्मीर हमारा है, ही भावना जागृत झाली पाहिजे.
माझ्या मते तुम्ही काश्मीर ला अनेकदा गेलेले आहात. तुमच्या नजरेतलं काश्मीर कसं होतं सर?
आम्ही काश्मीरमध्ये नाही जाऊ शकलो, आम्ही जम्मूमध्ये जाऊ शकलो. आणि काश्मीरपर्यंत जेव्हा ह्यो आत्ताचा जो वातावरण झाला तेव्हा आम्ही काश्मीरमध्ये एक निरीक्षक म्हणून जाऊन आलो की ती तिकडची परिस्थिती काय आहे, लोकांचं म्हणणं काय आहे, काय तिकडे आपला हे बदल झाला आहे, त्याबद्दल आपला पक्षाचे माननीय पंतप्रधान मोदीजीबद्दल काय म्हणणं आहे, लोकांचं काय आहे, ते मनोगत जाणण्यासाठी दोन तीन तीनदा मी जम श्रीनगरला जाऊन आलो. काश्मीर मी नाही पाहिला, मी जम्मू पाहिला आहे. कारण तिकडे सत्याग्रह केला, चारी बाजूनी जम्मू काश्मीर सील केला होता आणि आम्हाला तिकडे सत्याग्रह करायचा होता. एटी नाईनची गोष्ट आहे. मी मुंडे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही तेरा लोक जम्मू एअरपोर्टवर अरेस्ट झालो.
बरोबर.
आम्हाला जम्मू जम्मूचं
ते दोंडा बचाव आंदोलन होतं,
तो डोंडा बचाव आंदोलन होता, डोंडा बचाओ देश बचाओ असं आंदोलन होता. त्याच्या नेतृत्वामध्ये मी पण त्यांच्याबरोबर होतो आणि आम्हाला ब्राह्मणगाव म्हणून एक स्थानिक जेल होती त्याच्यामध्ये ठेवण्यात आले.
का बरं तुम्हाला अरेस्ट केले होते तिथे?
अरेस्ट झालो.
का का बरं?
की आम्हाला त्या तिकडे काश्मीरमध्ये दोन लाख काश्मीरी पंडितांना बेदखल केले, त्यांची हत्या झाली, त्यांच्या घर जाळले, त्यांना तिथून पळून लावले. ते जम्मू मार्गे दिल्लीकडे देशामध्ये प्रत्येक ठिकाणी जात होते. त्यांना आम्ही थांबवा, धीरज द्यायला आम्ही आलो होतो. असा तो काळ होता, बघण्यासारखा ना होता. भारत पाकिस्तानचा जो बंटवारा झाला त्याच्यामध्ये जो स्थिती होती तीच त्या काश्मीरमध्ये परिस्थिती होती. लोक तिथून पळत होते, कोणाची आई राहिली, कोणाचा भाऊ मारला गेला, कोणाचे वडील राहिले, कोणाच्या घरामध्ये त्यांना जाळण्यात आला. तो अत्याचारचे दिवस होते. ते डोळ्यासमोर पाहिले तर डोळ्यामधून पाणी येत आहे.
गोपीनाथजींच्या नेतृत्वाखाली तुम्ही गेले होते, माझ्या मते विमानाने गेले होते.
हो.
ते काय ते कशा काय स्वरूप होतं त्या?
आम्ही पाहिला रेल्वेने आम्ही जाऊ शकत नाही, सर्व भाग सील केले आहे, तर आम्ही विमानाने गेलो. तर विमानामध्ये उतरलो आणि तिकडचे एस पी आले, मला म्हणले ओमप्रकाश शर्मा तुम्ही? मला यस. मुंडे साहेब कुठे आहे? मला येतात. मला तुम्हाला सर्वांना आम्ही अरेस्ट केलं आहे, आमच्याबरोबर तुम्हाला पोलीस व्हॅनमध्ये बसून तुम्हाला जेलमध्ये घेऊन जायचं आहे.
तर ते दिवस आठवण येते आणि त्या दिवसानंतर तो असा काही दिवस नाही जात. दोन दिवस गेले की तिसऱ्या दिवशी काश्मीरतून बॉडी सैनिकांची येते. त्यांचा पण बलिदान विसरण्याची गरज वे वेळ हे आली आहे की आपण ते बलिदान विसरू नये. आणि आज जे काश्मीरी काश्मीरमध्ये पर्यटक गेले ते आमची भावनाच गेली, आमचा दिल तुटून गेला. म्हणून आम्हाला हे पाकिस्तान मुर्दाबाद आणि पाकिस्तानला खलास करण्याशिवाय आम्ही गप असणार नाही. आमची सौगंध राम की खाते हैं, हम वहीं जाएंगे, अशी आमची भावना आहे. आणि आमच्या भरपूर पाकिस्तानने नुकसान केलं आहे. काही मार्गाने ते अतिरेकी पाठवून आमच्या देशाला, काश्मीर असो, देश असो, देशामध्ये हिंदूला व्यवस्थित, देशाच्या नागरिकाला व्यवस्थित जगू देत नाही. रोज काही ना काही त्यांच्या अतिरेक्यांचा हल्ला असतो, तो आम्हाला बर्दाश्त होत नाही. आता पण मी एक सैनिक आहे, मी एन सी सीचा सैनिक आहे. मला फायरिंग, बुलेटिंग सर्व काही शिकवलं. आता पण माझी वय पंच्याहत्तरच्या जवळ आली आहे, तर पण माझी इच्छा आहे की माझ्या हातात बंदूक द्या आणि मला पाकिस्तानच्या सरहदवर सोडा, अशी आमची भावना आहे. आम्ही रोज उठलं की भारत माता की जय हो अशी आमची भावना असते.
एक्झॅक्टली. या याच कालावधीमध्ये तुम्ही अटलजींबरोबर सुद्धा काम केलं होतं ना, का त्याविषयी सांगा.
हो, मी ठाणे जिल्ह्याचं काम करताना वाजपेयीजीचे जे कार्य कार्यक्रम असायचे आहे त्याच्या मला प्रदेशाकडून, केंद्राकडून हे आदेश असायचे की हे कार्यक्रम तुम्हीच आयोजन करा. आणि ते आम्ही त्यांच्या त्र्याण्णवला मी अटलजीला डहाणूला आणलं, तेव्हा विरोधी पक्षनेते होते. दोन हजार चार एक एप्रिलला जव्हारला आणलंय, तेव्हा ते पंतप्रधान होते. बाबूजींनी कबूल केला होता, बाबूजी तुम्ही पंतप्रधान झाले ते एक वेळी आमच्या भागात या, त्यांनी मान्य केलं आणि ती सभा मी करून अडीच लाख लोकांची दाखवली. आणि बाबूजीने फार काही प्रॉमिस केल्या होत्या, आज ते नाही आहे. पण असे लोकांचा पाठिंबा असल्याने आम्ही लोक इथेपर्यंत आलो आहे.
बरोबर.
आम्हाला आम्हाला काही निवडणूक नको, काही पद नको, पण आम्हाला जी आमची भावना आहे ते लोकांपर्यंत न्यायची आणि देशाला एक ठेवायची अशी आमची भावना आहे.
तर हे होते श्री ओमप्रकाशजी शर्मा आणि अतिशय थोडे भावूक झालेत त्याच. आणि जे मॅसेकर घडलेलं आहे, जो नरसंहार घडलेला आहे त्याच्याबद्दल तीव्र भावना आहेत त्यांच्या. सर, जाता जाता काय सांगाल?
जाता जाता हे सांगणार की मोदीजी, तुम्ही जीवनामध्ये पहिल्यांदा बोलले आहे की आम्ही कडक शिक्षा देंगे, तो आम्ही तुमच्या ह्या शब्दाच्या आम्हाला मान आहे की तुम्ही जे बोलतात ते करतात, म्हणून यावेळी तुम्ही करून दाखवा. हेच एवढीच भावना आहे, बाकी काय नाही.
धन्यवाद सर आमच्याशी बोलत त्याबद्दल.